महानगरपालिकेत युती की स्वबळावर? आज सायंकाळपर्यंत जालन्याच्या राजकारणाचा होणार फैसला. जालन्यात महायुतीचा अंतिम निर्णय आज, जागा वाटपावर शिक्कामोर्तब होणार का? काल रात्री उशिरापर्यंत महायुती नेत्यांची बंद द्वार बैठक. आज सायंकाळी चार ते पाच वाजता निर्णायक चर्चा. शहरात राजकीय उत्सुकता शिगेला. जालना महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील तिन्ही पक्षांची महत्त्वपूर्ण बैठक काल शुक्रवारी रात्री पार पडली. या बैठकीला भाजपचे ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, आमदार अर्जुन खोतकर, आमदार बबनराव लोणीकर, माजी आमदार कैलास गोरंट्याल, माजी आमदार अरविंद चव्हाण, भास्करआबा दानवे तसेच रिपाईचे वरिष्ठ नेते ब्रह्मानंद चव्हाण यांच्यासह महायुतीतील स्थानिक नेते व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत महायुतीतील प्रत्येक पक्षाने आपापले प्रस्ताव मांडले. या प्रस्तावावर आता संबंधित पक्षांतर्गत चर्चा करून अंतिम भूमिका निश्चित केली जाणार आहे. त्यानंतर आज शनिवारी सायंकाळी साधारण चार ते पाच वाजण्याच्या सुमारास महायुतीच्या सर्व प्रमुख नेत्यांची पुन्हा एक निर्णायक बैठक होणार असून यामध्ये जागा वाटप व युतीबाबत अंतिम निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. गेल्या दोन दिवसांपासून महायुतीच्या बैठकींची साखळी सुरू असून वेळ कमी असल्याने आता अधिक ताणाताण न करता अंतिम निर्णय घेण्याची तयारी सर्वच नेत्यांनी दर्शवली आहे. त्यामुळे आजचा दिवस महायुतीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून जालना शहरात युती युतीबाबत जोरदार चर्चा सुरू आहे. राजकीय वर्तुळासह सामान्य नागरिक आणि कार्यकर्त्यांमध्येही युती होणार की नाही याबाबत प्रचंड उत्सुकता शिगेला पोहोचली असून अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. या सर्व चर्चांना आज सायंकाळपर्यंत पूर्णविराम मिळणार असल्याचे संकेत आहेत. महायुतीचा निर्णय काय? जागा वाटपाबाबत एकमत होणार का? कोणत्या पक्षाला किती जागा? या सर्व प्रश्नांची उत्तरे आज संध्याकाळी मिळणार असल्याने जालना शहराचे लक्ष आता केवळ महायुतीच्या अंतिम बैठकीकडे लागले आहे.
भारतीय जनता पक्ष आहे, शिवसेना आहे, आर पी आय आहे, अजितदादाचं राष्ट्रवादी आहे. सगळ्यांनी आम्ही एकमेकाला प्रस्ताव दिलेले आहेत आणि उद्याच्याला अंतिम निर्णय युतीचा होईल. गेली चाळीस वर्ष अर्जुनराव खोतकर आहेत, दानवे साहेब आहेत, मी आहेत, आम्ही एकत्र काम करतो आणि प्रत्येक पक्ष जास्तीत जास्त आम्हाला जागा कशा मिळतील हे प्रयत्न करत असतं. पण गेली चाळीस वर्ष एकत्र असल्यामुळं उद्या आमची युती होईल आणि अंतिम बैठक उद्या आमची आहे. जागा वाटप उद्या होऊन जाईल आणि भारतीय जनता पक्षाच्या आणि मित्र पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे युती व्हावी. जालना शहरातल्या सर्व व्यापारी, डॉक्टर, वकील, प्राध्यापक जनतेची इच्छा आहे की महायुती इथं झाली पाहिजे आणि त्याप्रमाणे आम्ही बसून ठरवलेलं आहे आणि उद्या युती होण्याच्या दिशेनं असल्यामुळं आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आज आनंद आहे.